की आमच्या शेतकऱ्यांकरता संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या प्रचार सभेमधून शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा केल्या आहेत. विधानसभेनंतर जेव्हा त्यांचं सरकार बनेल तेव्हा ते शेतकऱ्यांना अनेक सोयीसुविधा देणार आहेत, याविषयी त्यांनी भाष्य केलं. चला तर मग पाहूयात देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले.
आपण हे सगळे प्रकल्प पूर्ण करू आणि त्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसा 12 तास अखंडित वीज ही या ठिकाणी मिळेल आणि रात्रीची पाहिजे असेल तर 24 तास देखील वीज मिळेल. आणि केवळ वीज देऊन आपण थांबलो नाही, आपण निर्णय केला की शेतकऱ्यांना विजेचं बिल लागणार नाही, कृषी पंपाचं बिल हे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. शेतकऱ्यांना 0 0 0 ची बिलं आपण त्या ठिकाणी दिली. पुढचे 5 वर्ष आमच्या शेतकऱ्यांना कृषी पंपाचं बिल भरावं लागणार नाही, हे बिल त्यांना माफ असेल, हा निर्णय आपल्या सरकारने केलाय. आणि हे सगळं करत असताना एक अजून महत्वाचा निर्णय आपल्या सरकारने केला. आता पुन्हा तुमचा आशीर्वाद मिळाला, करण देवतळे विधानसभेत पोचले की आमच्या शेतकऱ्यांकरता संपूर्ण कर्जमाफी करण्याचा निर्णय आपल्या सरकारने या ठिकाणी घेतलेला आहे. कर्जमुक्त शेतकरी, शेतीचा मालाचा भाव मिळणारा शेतकरी आणि त्याच सोबत या ठिकाणी मोफत वीज मिळणारा शेतकरी, अशा प्रकारचं काम आपण या भागामध्ये करतो. मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी आपण केल्या. गोसी खुर्दचं काम आपण पूर्ण केलं. दिंडोरा बॅरेजला मान्यता दिली. मला कल्पना आहे दिंडोरा बॅरेजच्या कामामध्ये आमच्या काही शेतकऱ्यांच्या जमिनीच्या मोबदल्याचे प्रश्न आहेत. मागच्या काळात हंसराज भैया देखील माझ्याकडे आले होते. मी तुम्हाला सांगतो, ते सगळे प्रश्न आपण सोडवून या ठिकाणी शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान न करता दिंडोरा बॅरेज त्या ठिकाणी करून मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्या भागामध्ये कसं पाणी येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करणार आहोत. यासोबत वेगवेगळ्या प्रकारचे जे सिंचनाचे प्रश्न आहेत हे सगळे प्रश्न सोडवण्याचं काम आपलं चाललेलं आहे. शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने आपण करतोय. या भागामध्ये वरोरा चिमूर कांपा रेल्वे मार्ग या रेल्वे मार्गाकरता आपण केंद्र सरकारला शिफारस केली. आपण सांगितलं 50% पैसे आम्ही द्यायला तयार आहोत, 50% केंद्र सरकारने द्यावे. केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आणि तो मार्ग देखील येत्या काळामध्ये होणार आहे. वणी ते वरोरा रेल्वे उड्डाण पूल आपल्याला माहिती आहे, 46 कोटी रुपयाचा. आपल्या सरकारमुळे अनेक कामं या ठिकाणी होत आहेत आणि यासोबत काही नवीन कामं देखील आपल्याला हातामध्ये घ्यायची आहेत. मग या ठिकाणचं जे क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं क्रीडा संकुल बांधणं असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची कामं असतील, ही सगळी कामं निश्चितपणे आपल्याला करायची आहेत. हे सगळं.